आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की परतवाडा अमरावती महामार्गावर आपला चांदूर बाजार नाका नाही काय, त्या ठिकाणी राजू उभ्यानं ST पाना खय खय पेटली न ते तिथं टायर पेटलं ना, गरमी होय का काय होय राजू होय, या गरमीच्या ना गरम झालं घरच्यानं झालं ते रोडवरचा. आणि ती ST की राजू पा, हे ST आहे ना, हे चांदूर बाजार नाक्यावर पेटल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran90 वर येत आहे. तर लोक पळत आले हॉटेलातून, इकून तिकून पाणी आणलं म्हणते राजू, आणि ती ST इजोली. आता तुम्ही सांगा, बरं झालं हे आग लय मोठी नव्हती लागली, नाही तर सांगा त्यात अंदरचे लोकांचं काय वाक्य झाले असते हो. तर STचे जे चालक होते त्याच्या जशी गोष्ट लक्षात आली, त्यानं पटकनच ST थांबवली आणि तिकडे पाणी गिनी आणलं बाबा, आणि ते ST इजोली. तर हे गरमी ऊन आहे का काय वय निरा सूर्यदेव निरा आगच ओकून राहिला ना, त्यातल्या त्यात हे रोड काय वज्जर गरम होतात, त्याच्यानं ते STची पेट घेतला. पण ते चाकाचा पेट घेतल्यावर नंतर एक गोष्ट लक्षात आली, त्यानं ते की नाही इजोलं म्हणते, पण त्यात कोणाचंच काही म्हणजे कोणाला की दुखापत झाली नाही. पण ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran90वर पाहा आली आता.